सायबर कॉलेजमध्ये 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेची आज सांगता झाली. या परिषदेतून विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय घडामोडी तसंच विविध शोधनिबंधांची शिदोरी मिळाली. या परिषदेला श्रीलंका, मॉरिशस तसंच आखाती देशातील विविध विद्यापीठातील प्राध्यापकांनी हजेरी लावली होती.
सायबर कॉलेजतर्फे आयोजित आंतरराष्ट्रीय परिषदेची आज सांगता झाली. श्रीलंका, मॉरिशस आणि आखाती देशातील प्राध्यापकांनी 2 दिवसात 4 सत्रात ही परिषद ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनं सादर केली. उद्योग क्षेत्रात होणारे बदल, समस्या आणि त्याचे परिणाम याची सविस्तर माहिती किर्लोस्कर इंडस्ट्रीजचे विवेक देशपांडे यांनी दिली. तर Doctor K Arjunan, Doctor Nilesh Ramphal, Doctor Yuvraj Sunechar यांनी शोधनिबंध सादर केले. 2 दिवसाच्या या परिषदेत 80पेक्षा अधिक शोधनिबंध सादर झाले. हरित अर्थकारण आणि हरित मूल्यावर आधारित आर्थिक संबंध या संदर्भात डॉक्टर के कलाईलावन यांनी मार्गदर्शन केलं. प्रदूषण आणि त्याचा मानवी आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम याबाबत मॉरिशसचे डॉक्टर अमिताबाई यांनी माहिती दिली. श्रीलंकेच्या वावुनिया विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर टी मंगलेश्वरन यांनी भारतानं सुपर पॉवर बनवण्यासाठी मनुष्यबळाचं स्थान आणि परिस्थिती याबद्दल माहिती दिली. कृत्रिम बुद्धिमत्तेचं आव्हान लक्षात घेऊन मानवी मर्यादा आणि यांत्रिकीकरणाचा पुनर्विचार करणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन मॉरिशसच्या डॉक्टर सुलक्षणा भिवाजी यांनी केलं. या परिषदेला डॉक्टर SS Jamsandekar, प्राध्यापिका मधुरा माने, डॉक्टर रथ यांच्यासह विद्यार्थी आणि शिक्षकांची उपस्थिती होती.